काय करते बाळा?
मी तुझ्या हाताला, मी तुझ्या हाताला मेथी नाही होते.
काय लावती?
मेथी.
नेती?
नाही, मेथी नाही होते.
Nail paint.
हा, मेल पेंट.
नेल पेंट लावती.
हा, तुझ्या
हा, लाव. छान लाव बर का.
अच्छा.
लक्ष्मी ना माझ्या हाताला नेल पेंट लावती. <laughs> वा, किती सुंदर, किती छान, वा.
आता खेळा ना.
हे बोट राहिला ना. मम्मीला सांग कशी लावली मी लिपस्टिक. विचार बरं, सगळ्यांना विचार, कशी लावली?
मी कशी नाही.
Lips nail paint.
Nail paint.
कशी लावली मी?
आता मी माझ्या हाताला नाही देते.
नंबर लाव, तुझ्या हाताला लाव आता.
आता ये बोल.
तर याच्यात बुडवून घे.
याच्यात पुरं
द्या, लाव आता, पकड ना. पकड.
नाही ना, मी माझ्या हाताला करणार. थांब थांब.
अरे वा, किती छान लावती बाई नेल पेंट.
माझ्या हाताला नाही.
इकडं दाखव मला.
हा, मम्मीला दाखव तुझे हात कसे दिसतात.
माझ्या हाताला नाही येते.
मी देऊ का लावून?
माझ्या हाताला मला दे मला.
बघ अशी दाखव मम्मीला हात. छान छान.
आता ये पट.
बंद झालं.
आता पाच झाला.